नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Kiran Bhosale, Ram agro and goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण शेळीपालन याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर नेमकं शेळीपालनाची सुरुवात कशा प्रकारे करावी याविषयी आपण माहिती पाहूया. शेळीपालक मित्रांनो, नवीन शेळीपालन व्यवसाय सुरू करायचं म्हणलं की एखाद्या शेळीपालकाच्या डोक्यात येतं की शेळीपालन करायचं म्हणलं की शेड उभारणी केली पाहिजे, शेळ्या खरेदी केल्या पाहिजे त्या. तर असं बरेच प्रश्न त्याच्या डोक्यामध्ये असतात. तर मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एक साईडलाच बाजूलाच राहून जातो, तो म्हणजे या व्यवसायातील सगळ्यात महत्त्वाचा पाया कोणता असेल तर तो चारा व्यवस्थापन असेल. शेतकरी मित्रांनो, आजचा शेळीपालक प्रथमतः शेड बांधणीकडे जास्त लक्ष देत आहे. भव्य दिव्य असं जास्त खर्च करून तो शेड उभा करत आहे. त्यानंतर ना तो जास्त महाग शेळ्या खरेदी करत आहात. तर मित्रांनो, असं न करता सगळ्यात प्रथमतः माझ्या दृष्टिकोनातून शेळीपालकाने, प्रत्येक शेळीपालकाने शेळीपालन सुरू करण्या अगोदर आपल्याला चाऱ्याची लागवड करणे गरजेचं आहे. तर तो चारा कोणता लावायचा, त्याचे उत्पन्न किती येणार आहे, तो चारा आपल्याला वर्षभर पुरेल का, याचा सखोल अभ्यास करणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, अडचण अशी होते की शेड बांधणी करायची, त्यानंतर शेळ्या खरेदी करायचा आणि त्यानंतर एक विशिष्ट वेळ गेल्यानंतर आपल्याला चाऱ्याची कमी भासते. तर मित्रांनो, चाऱ्याशिवाय हा व्यवसाय यशस्वी ठरू शकत नाही. त्यासाठी आपला स्वतःचा चारा असणे भरपूर गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रथमतः चाऱ्याची लागवड करणं गरजेचं आहे. आपण नेपेरची लागण केली पाहिजे, आपण झाडपाल्याची लागण केली पाहिजे. आपल्याकडे शेळ्या किती आहेत, आपल्याला उत्पन्न किती येणार आहे, आपल्याला वर्षभर चारा कसा पुरेल, प्रथमतः याचा अभ्यास करून त्यानंतर आपण कमी गुंतवणूक करून आपल्याकडे उपलब्ध असलेली सामग्री आपल्याला साजेचं शेड आपण उभं करणं गरजेचं आहे व त्यानंतर शेळ्या खरेदी करणं गरजेचं आहे. आपण अनुभवी लोकांच्या सल्ल्याने जास्त महाग न घेता चांगल्या जातीवंत शेळ्यांची निवड करणं गरजेचं आहे. आणि त्यावेळी आपल्याला चाऱ्याची, आपण जर शेळीपालन सुरू करण्या अगोदर जर चाऱ्याची व्यवस्थित लागवड केली तर आपल्याला चाऱ्याची कोणतीही कमी बसणार नाही मित्रांनो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळीपालनातील जे महत्त्वाचे मुद्दे असतात, चारा व्यवस्थापन असेल, शेड बांधणे असेल आणि शेळ्यांची खरेदी असेल, ते आपण आज पाहिलेलं आहे. नवीन शेळीपालकांना एवढं सांगू इच्छितो की चारा व्यवस्थापन करणं ही ह्या व्यवसायाची एक यशाची गुरुकिल्ली आपण म्हणू शकतो. धन्यवाद.